मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता सिद्ध केल्यास त्यांना आकाश ठेंगणं आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये मोठी बुद्धिमत्ता आहे. त्यांच्यातील संशोधन वृत्तीला चालना देण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. याच पार्श्वभूमीवर जिल्हास्तरीय गणित व विज्ञान प्रदर्शनाच्या अनुदानात यंदापासून 1 कोटी रुपयांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याची माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली आहे. राहता तालुक्यातील एकरुखे इथं जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या सुमारे 74 लाख रुपयांच्या निधीतून साकारण्यात आलेल्या चार वर्गखोल्या, इंटरॅक्टिव्ह बोर्ड अँड ग्रामपंचायत इमारतीचा लोकार्पण सोहळा विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमादरम्यान इस्रो सहलीसाठी निवड झालेल्या जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांची पालकमंत्र्यांनी आवर्जून भेट घेतली. यामध्ये श्रेयस नालकर यांच्यासह शिष्यवृत्ती परीक्षेत काव्या आगरे, श्रेया निर्मळ, ओम राहीन तसेच राज्यस्तर रायफल शूटिंग वेदांत गौरव बोर्डे, संध्या डोळस या गुणवंत विद्यार्थ्यांचं त्यांनी विशेष कौतुक केलं. ग्रामीण भागातील विद्यार्थी अंतराळ विज्ञानासारख्या क्षेत्रात रस दाखवत आहेत, ही अभिमानास्पद बाब असल्याचं त्यांनी नमूद केलं. विद्यार्थ्यांमधील वैज्ञानिक दृष्टिकोन वाढवण्यासाठी जिल्हा नियोजन व विकास समितीच्या माध्यमातून विशेष वैज्ञानिक सहलींचं आयोजन व त्यासाठी निधीची तरतूद करणार असून शिक्षकांनी पालकांनी योग्य संधी दिल्यास जिल्हा परिषदेचे विद्यार्थी जागतिक स्तरावर आपली चमक दाखवू शकतात, असा विश्वास पालकमंत्र्यांनी व्यक्त केला. अनेक विद्यार्थी गणित आणि विज्ञान प्रदर्शनाच्या माध्यमातून आपली गुणवत्ता सिद्ध करतात. या विद्यार्थ्यांना अधिकाधिक व्यासपीठ मिळावं या हेतूनच अनुदानात भरघोस वाढ केलेली आहे, असं सांगून विखे पाटील यांनी भविष्यातील शैक्षणिक विकासासाठी निधी कमी पडू देणार नसल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमात तहसीलदार अमोल मोरे, गटविकास अधिकारी विवेक गुंड, गटशिक्षण अधिकारी राजेश पावसे, स्थानिक लोकप्रतिनिधी सरपंच जितेंद्र गाडवे, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जालेंद्र गाढवे, उपसरपंच जगन्नाथ सोनावणे, भाऊसाहेब गाढवे, मच्छिंद्र आभाळे, विनोद गाढवे, शिक्षण विभागाचे अधिकारी, ग्रामपंचायत पदाधिकारी, शिक्षक, पालक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.